गुड मॉर्निंग मित्रांनो. आज रक्षाबंधन. रक्षाबंधनचं अजून आमच्या आंघोळीत चालू आहे. त्या सकाळचे साडे नऊ नऊ वाजले असतील. इथं बघा जोशनाचं काय चालू आहे. काय चालू आहे?
कपडे.
कपडे धुवायचं चालू आहे. अजून आमचं हे व्हायचंय, रक्षाबंधनचं ओवाळायचं वगैरे व्हायचं. अजून राखी बांधायचं राहिलंय. कसं वाटतंय गावाकडे आल्यावर?
छान.
मस्त वाटतंय. राहायचं इथं गावाकडे.
हो.
उचल दोन आपट जोरात.
फोडायचंय काय हे?
दगड फोडशील बाई, तुझं काय नियम आहे?
हम्म.
हा?
बघा ताई काय करते. तिला बघा ना, कपडे घातले का त्याला.
चला मध्ये तुम्हाला दाखवतो त्यांचं काय काय चालू आहे पोरवाचं. आणि हो का पिल्या इथं हे हे कपडे घालतय, हे चॉकलेट खाते सकाळी सकाळी. दाढ किडले रात्रीच दुखत दुखत होते ना दात तुझे, अजून हो हो म्हणून खातो काय? हे बघा दोघं इथं मोबाईल बघत बसलेत, भैया आणि पिल्या.
काय?
इथं जोसना ह्याचे मेघाचं चालू आहे. काय चालू आहे तुझं? चहा आता कोण पिणार चहा?
चहा चहा. सुधीर.
सुद्रिया पिणार आहे, सुद्रिया पिल्या. हे बघा इथं देव कसं हे केलंय बघा,
ए घरी सुधीर, टी शर्ट घाल. तसलं ढगळा काय चांगलं वाटलं रे तुला?
कसं देव पुंजलंय बघा इथं.
जीन्सची पॅन्ट ही ती घालायचं तर.
हे सोन्याचं आहे का हार?
हाय. मग
ए बापरे, हा डुप्लिकेट दिसला लय दिसताना.
लक्ष्मीसाठी. डुप्लिकेटच आहे बाबा.
<laughs> मग सोन्याचं कसं चांगलं मला.
कुठं तुला म्हणले मी.
हे बघा वरती पण देव आहेत अजून इथं. असं देव आहे ते बघा, असं घर आहे. तर चहा पाव ब्रेड. चला मग भाऊजी कुठे गेले?
धाराशिव, धाराशिव.
धाराशिवला. कशाला?
पनीर आणायला. ए धरे, सुधीर कुठे गेला रे?
पनीर आमचं सकाळी सकाळी असं चालू आहे बघा. हो का, किती वाजले? नऊ वाजून दोन मिनिटं. हे काय चॉकलेट वरच आहे.
ए दादू, धरे सुधीर.
दात घासायचे अजून चॉकलेट खाऊन. काय घासणार का परत? दात दुखलाली म्हणल्यावर मग मी आणणार नाही बघ औषध. आ नीट घासायचे दात.
एवढे पैसे टाका रे मला. कधी मांजर कसं निजलं बघ, पटपट पटपट.
काय रे काय चालू आहे?
ए, तुला चहा प्यायचा का नाही रे?
ही भैया आहे, मावशीचा मुलगा आहे. ही ही पिल्या उशीर आलता शाळेतून काल रात्री.
टी शर्ट घाल.
मोठा मुलगा आहे मेघा ताईचा.
मग ही ड्रेस पुन्हा घाला, ती पॅन्ट घालून.
इकडे बघ, इकडे बघ, हे बघा ह्याचं आकार. चॉकलेट बघा किती घातले तोंडामध्ये ह्यानं.
पुन्हा काय करायचं, ती पॅन्ट ही ड्रेस.
इकडे बाहेर बघा रे, हे बघा इथं पण तुळशीला किती फुलं घातले बघा. इथंच झाड आहे बघा, हे बघा इथंच झाड. हे बघा काय हा, हे बघा फुलं. हजार मोगऱ्याचं झाड आहे, हजार मोगऱ्याचं. मोगरे लय भारी लागते, वास तर इतका भारी येतो ना याचा. वन टाइम ह्याला मोगरा लागतो, किती दहा बारा मोगरे लागतात ह्याचा वन टाइम. अरे निघ ना बाबा, कशाला हे करतो. वास मस्त येतो बघा याचा. मग तुम्हाला दाखवतो. हे बघा
हो ताई, ते कम्फर्टच्या पाण्यात पिळायचं का?
बघा हा मोगरा.
ते कम्फर्टच्या पाण्यात पिळायचं
ए ह्याचं झाड न्यायचं का? ह्या हजार मोगऱ्याचं न्यायचं का झाड?
नेऊ नेऊ.
हा अगं एकाच टायमाला त्याला दहा बारा मोगरे लागते.
ते कडीपत्त्याचं
ते कसले भारी आहेत ते. बारका मोगरा लावण्यापेक्षा हे बरं आहे ना.
नाही, ते महाग बी लावलेत बघा त्याच्यामध्ये आहे ना कडीपत्त्याचे झाड इथे छान आहे.
वास बी त्या मोगऱ्याहून जास्त येते नाही का?
हम्म
मग घेऊन जाव. पण फाटा येते का काय येते त्याचा?
विचारावं लागणार आहे.
त्याचा फाटा येते काय येते मोगऱ्याचं? त्या
रोप येते तो कशी बारकी खाली त्याला.
जाताना घेऊन जायचं. हे आम्ही हातलादीवरून आणलो होतो बघा,
हे हे वाळू ती
तिकडं तारावर घालू.
एवढा एवढाच फांटा आणलो तो, एवढाच एवढा बारीक आणलो तो आम्ही, एवढं बारीक, एवढं मोठं झाड झालं त्याचं.
इथं इथं दारात तार नाही पलीकडं.
फुलं तर लय भारी लागते त्याचे, अजून लागले नाहीत आता, पण बेस्ट लागते.
नाही तेच कर.
काय चालू महाराज तुमचं?
ते आहे का कम्फर्ट?
राहू दे, हाय पण आता राहू दे.
आ
अहो ते पिते की वास मारत.
ते तिथं
हा
काय झालं रे?
हे भात घालते. हा
काय नाही, ते म्हटलं पाऊस पण येतो ना.
आबाळ आले बघा इकडं.
हा कपडे वाळत
इकडं डोंगर आहे बघा, तुम्हाला डोंगर दाखवतो.
ते कम्फर्टच्या पाण्यात पिळू का म्हटलं.
हम्म हम्म हे बघा डोंगर इकडं कसला डोंगर, लय भारी भारी वातावरण आहे इकडं.
पिळा.
डोंगर वगैरे. काल डोंगरावर गेलो तो जरा फोटो वगैरे काढले. हे बघा डोंगर कसला इथं. आणि इथं मुगाच्या शेंगा आहेत बघा इथे. बघा हे बघा मुगाच्या शेंगा लागल्या इकडं.
ओ हा छान आहे बघा, मस्त आहे है ना.
भारी वातावरण. हम्म
अहो हे बघा पपई आहे का?
कुठं आहे? इथं पपईचं झाड आहे, लागले का? छोटे आहे ते, त्याला बारके आहे ते पपई.
तुम्हाला ते लांब पट्ट्याचं ते आवडायचं ना, पापट्याची भाजी काय तर म्हणायचं, कशाची तर म्हणायचं ना भाजी.
हे बघा, हे बघा बारीक आहे ते. ते ह्याची काय म्हणते त्याला, पटाडीची शेंगा.
हा हा तीच आहे वाटलं, पण नाही.
कुठं आहे ते? पट्टाडीच्या शेंगा, पट्टाडीच्या.
कढीपत्त्याला बिया पण आलेत अहो.
ते बघा तिकडे.
मग ते लय मोठा झाला कढीपत्ता, त्याला ते बिया आल्या म्हणजे ते मोठ्या मोठ मोठा झाला लय. इकडं असं शेत आहे बघा, वातावरण इकडं मस्त आहे. चला पोरं काय करायला बघू मध्ये आपण. अरे झालं का नाही तुमचं? किती वेळ मोबाईल बघताय? हा, किती वेळ मोबाईल बघताय? झालं का नाही तुमचं? अरे हे खायचं का नाही पिल्या?
खायचं की.
मी माझ मामा मोबाईल बघत आहे.
चल बर खाय, चॉकलेट खाऊ नको. हा, झालं का तुझं?
मग काय नाही बाबा, मी नाही मोबाईल बघत.
हा, मोबाईल बघत नाहीस?
नाही नाही.
कितवीला आहेस आता?
दहावी.
मग अभ्यास बिभ्यास काय?
बसलो होतो का?
मोबाईल करू ना सकाळी सकाळी काय सहाला पाचला चारला उठलं तसं
सहा वाजता उठलो होतो.
होय, अभ्यास केला मग त्याने काय सुद्धा अभ्यास करणार.
अभ्यास करून बसले म्हण.
नुसतं बघत बसलो होतो, नुसतं लागलं तिथं लागलं म्हणून सांगत होतं.
ते बघा इथं बसले. आता चॉकलेट खाऊन खायचंय का ते? हा, हे ना बघा घातली भात. कशाची भाजी करायची?
पनीर पनीर.
ही बघा भात.
आम्ही पनीरची भाजी करणार.
कसं आहे आमचं ताईचं घर बघा, छान आहे का? कमेंट करून सांगा. मस्त आहे. झालं का तुमचं खायचं?
चालू आहे.
झालं का रे? बस करा रे भया, उठल्या उठल्या बघायचं नाही तेवढं जास्त मोबाईल.
ए भैया.
बस कर,
काय कळत नाही, काय करू.
बस करा.
अकॅडमीला आहे करू. त्या पोलिसाचे पुस्तक वाचत नाही काय नाही त्या भूताचा.
चला आता राखी वगैरे बांधायचं जरा, ह्यांचा नाश्ता वगैरे झाल्यावर करूया राखी बंधनाचं. तुम्हाला दाखवतो नंतर व्हिडिओ. चला bye
Bye bye bye bye.
Bye bye. चला बाय बाय.
Like करा, सबस्क्राईब करा आमच्या.